रणनीती टाइम्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. संघर्ष माझं बळ आहे असे म्हणणाऱ्या महाराष्ट्र राज्य संघर्ष मजूर जनरल कामगार संघटनेचे जिल्हाध्यक्ष बापूसाहेब कारंडे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून घोंगडे वस्ती येथील नीलकंठेश्वर मंदिरात प्रेरणादायी सामाजिक उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात बापूसाहेब कारंडे यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. त्यांच्या सामाजिक कार्याची दखल घेत बांधकाम कामगारांच्या मुलामुलींना शालेय साहित्यांचे वाटप करण्यात आले, तर दहावी व बारावी परीक्षेत यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचे पेढे भरवून सत्कार करण्यात आला. यावेळी पत्रकार कृती समितीचे अध्यक्ष अब्दुल रहीम पठाण उर्फ मुन्ना पठाण यांची महाराष्ट्र टाइम्सच्या सिटीजन रिपोर्टर म्हणून झालेल्या निवडीबद्दल त्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष राजरतन फडतरे यांनी आपल्या भाषणात सांगितले की कारंडे यांनी संघर्षातून कामगारांना न्याय मिळवून देण्यासाठी सातत्याने कार्य केले असून त्यांचे योगदान समाजासाठी आदर्शवत आहे. या प्रसंगी बापूसाहेब कारंडे, राजरतन फडतरे, अब्दुल रहीम पठाण, इरफान मंगलगिरी, युनुस अत्तार, जिल्हा उपाध्यक्ष राजाभाऊ जाधव, शहर अध्यक्ष तेजल परदेशी, उपाध्यक्ष चंद्रशेखर अळगीकर, सह शहर सचिव मेघा तटरास, सहसचिव शोभा कवाडे, संघटक संगीता लवटे, फारुख बोरगावकर, नूर अहमद तांबोळी यांच्यासह पत्रकार व संघटनेचे पदाधिकारी यांनी महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उत्साहपूर्ण वातावरणात पार पडले. शेवटी सर्व मान्यवरांनी बापूसाहेब कारंडे यांना पुढील सामाजिक कार्यासाठी व वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
परत एकदा माझ्या वाढदिवसाची जी काय तुम्ही शुभेच्छा दिल्यात मला सगळ्यांनी, माझं तुमच्यावर जीवापाड प्रेम राहणारच आहे. अर्ध्या रात्री तुम्ही कधी बी मला हाक मारा, मी येणार. हे बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्सला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा, लाईक आणि शेअर करा.
Like, comment, and subscribe.